आता ती तलवार.
हो, एकच मिनिट हा.
मी मला टाकायची प्रॅक्टिस कर.
हळू ना, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब बाळा, एक मिनिट थांब. ह्या हाताने इकडं आली पाहिजे. हां, थांब थांब, हे बघ, बस इथून थोडंसं असं करायचं, बस इतकी गेली तरी चालेल. हे बघ, पोट थोडा वेळ मध्ये घ्यायचं, इथे धर, हे बघ तुला शिकवते. हे ना असं एका हाताने ओढायचं, बस बस ना, अशी एवढी नाही ढकलायची. हां हो.
मी करून दाखवू.
हम्म. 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 असं थोडं ओढायचं. हं. शाबाश, बस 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 बस. हं, थोडी वरच पाहिजे. हां, अशी एवढी पाहिजे, बस. असं तो बेल्ट असं थोडं दाबून घ्यायचा पोटाला असं. हां, बस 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 बस. ओके.
ए बाबा, मला उतरव ना
चला, आता काय करायचं? बोलून दाखवणार आहे ना डायलॉग? तो वर करून दाखवतो का खाली उतरतो?
खाली.
चला मग असं उतरून व्यवस्थित चालायचं, जसं बोलणार तसंच. हा, आधी नाव सांगायचं. चला तिकडे हॉलमध्ये.
पहिले पहिले मला हे कर.
बरं, बघून घे एकदा.
तरी समजा. शिवाजी
ये हॉलमध्ये.
तुम्ही तुटला दातवाला. शिवाजी महाराजचं जय म्हणतो बरं.
हो हो हो, इथे पडद्यासमोर उभं राहा म्हणजे डायलॉग. ए शौर्य महाराज.
शिवाजी महाराज म्हणला.
हो, शिवाजी महाराज. इथे इथे करायचं आपल्याला. हां हां. माय नेम is, इकडे तोंड करू.
My name is Shaurya Bhausaheb Pawar.
First
First B.
I
I
play
play
Chhatrapati
Chhatrapati Shivaji Maharaj. मुजरा भाऊसाहेब, मुजरा. तुमच्या स्वराज्याचा, आपल्या स्वराज्याचा, आपलं स्वप्न हा तुमचा शिवबा साकार करेल.
अंगणातली तुळस,
अंगणातली तुळस, वाट्यातली गाय आणि घरातली माय
यांच्यावर कोणी
यांच्यावर कोणी वाकडी नजर केली तर त्याची गय केली जाणार नाही.
चला मावळांनो, हा महादेवाचा
रक्ताचा अभिषेक.
रक्ताचा अभिषेक करूया. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
Thank you.
रप्पा, रप्पा, कट्टी. हे माझी चड्डी खाली जात चालली.
बंद कसं करायचं माहिती नाही ना, लाईव्ह होत.